नमस्कार. महाराष्ट्रात पूर्णा नावाच्या दोन नद्या आहेत असं ऐकल्यावर थोडं म्हणजे गोंधळाला होतं, नाही का?
हो, खरंय. अनेकांना वाटतं की एकच नदी असेल.
अगदी. तर आज आपण याच दोन नद्या, ज्यांची नावं सारखी आहेत पण ओळख अगदी वेगळी आहे, त्या समजून घेऊया. आपल्याकडे महाराष्ट्रातील दोन पूर्णा नद्या सखोल अभ्यास यावर आधारित काही माहिती आहे.
आणि यातून आपण त्यांचं वेगळेपण आणि त्यांचं महत्त्व काय आहे हे पाहूया.
एक नदी वाहते पश्चिमेकडे, दुसरी पूर्वेकडे. म्हणजे कहाणी एकदमच वेगळी.
हो, आणि याचं मुख्य कारण आहे सातमाळा अजिंठा डोंगररांग. ही एक नैसर्गिक, काय म्हणतात त्याला, जलविभाजक आहे.
अच्छा, म्हणजे ती पाणी विभागते?
बरोबर. त्यामुळे एका बाजूला तापी खोऱ्यातली पश्चिम वाहिनी पूर्णा, जिचं जुनं नाव पयोष्णी आहे.
पयोष्णी.
हो, आणि दुसरी गोदावरी खोऱ्यातली पूर्वेकडे वाहणारी दक्षिण पूर्णा. दोन्ही पूर्णपणे वेगळ्या नद्या, त्यांचे उगम, प्रवाह सगळं वेगळं.
बरं, मग सुरुवात करूया तापी खोऱ्यातला पूर्णेपासून, म्हणजे पयोष्णीपासून. पयोष्णी म्हणजे पवित्र, दुधासारखी शुद्ध असा अर्थ होतो ना?
अगदी. नावावरूनच तिचं महत्त्व कळतं. महाभारत आणि नळदमयंती कथेत पण हिचा उल्लेख येतो.
हा, आणि उगम कुठे होतो हिचा?
ही मध्य प्रदेशातल्या सातपुडा पर्वतात उगम पावते. मग अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगावमधून वाहत वाहत
शेवटी चांगदेव इथे तापीला मिळते.
बरोबर. आणि हिच्याशी जोडलेल्या काही रंजक गोष्टी पण आहेत. अमरावतीत देऊरवाडा म्हणून गाव आहे.
हो, ऐकले.
तिथे अशी आख्यायिका आहे की भगवान नृसिंहांनी आपले हात ह्याच नदीत धुतले होते.
अच्छा, आणि अजून एक परंपरा ऐकली होती ब्राह्मणवाडा थडीची.
हो, गंगामाई मंदिरातली. नवसाने मूल झालं की लाकडी पाळणा नदीत सोडायची प्रथा आहे तिथे.
किती अनोखी गोष्ट आहे. पण आत्ताची परिस्थिती काय आहे या पयोष्णीची?
अ, तीच तर चिंतेची बाब आहे. एकेकाळी बारमाही वाहणारी, पवित्र मानली जाणारी ही नदी आता खूप बदललीय. जंगलतोड झाली, पाऊस कमी झाला.
म्हणजे?
म्हणजे आता ती अक्षरशः मृतावस्थेकडे झुकली असं म्हटलं जातं. पाणी खूप कमी झालंय.
अरे बापरे! म्हणजे एका बाजूला एवढा मोठा सांस्कृतिक वारसा आणि दुसरीकडे अस्तित्वाचा प्रश्न.
अगदी. इथे आता नैसर्गिक पुनरुज्जीवन, झाडं लावणं, प्रदूषण थांबवणं याची खूप गरज आहे.
याच्या अगदी उलट चित्र दुसऱ्या पूर्णेचं दिसतं, म्हणजे गोदावरी खोऱ्यातल्या दक्षिण पूर्णेचं.
बरोबर.
ही नदी उगम पावते औरंगाबाद जिल्ह्यात अजिंठा डोंगर रांगेत.
हं.
आणि मग ती मराठवाड्याच्या कमी पावसाच्या भागातून, म्हणजे पर्जन्य छायेच्या प्रदेशातून पूर्वेकडे वाहते. औरंगाबाद, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमधून.
आणि ती गोदावरीला मिळते.
हो, परभणी जिल्ह्यात ती गोदावरीला जाऊन मिळते. पण तिचं खरं महत्त्व तिच्या नैसर्गिक प्रवाहापेक्षा जास्त तिच्यावर बांधलेल्या धरणांमध्ये आहे.
अच्छा, धरणं. कोणती मोठी धरणं आहेत?
बरीच आहेत. बुलढाण्यामध्ये खडकपूर्णा, ज्याला आता संत चोखामेळा सागर म्हणतात, मग हिंगोली परभणी सीमेवरचं येलदरी धरण. येलदरी तर खूप मोठं आहे ना? सिंचन आणि वीज पण तयार होते तिथे.
हो, सिंचन आणि जलविद्युत दोन्हीसाठी महत्वाचं आहे ते.
हं.
आणि हिंगोलीतच सिद्धेश्वर धरण पण आहे.
म्हणजे या धरणांनी मराठवाड्याच्या शेतीसाठी खूप मोठं काम केलंय.
अगदी. जिथे आधी कोरडवाहू शेती होती, कमी पाण्यामुळे पिकं यायची नाहीत, तिथे आता ऊस, केळी अशी नगदी पिकं घेणे शक्य झालंय.
म्हणजे अर्थव्यवस्था बदलली तिथे.
हो, नक्कीच. पण मग दुसरी बाजू पण आहे.
आव्हानं.
हो, ही सगळी अभियांत्रिकी प्रणाली आहे. त्यामुळे धरणांमध्ये गाळ साचतोय, पाण्याची उधळपट्टी होते, कारण पाणी सहज उपलब्ध आहे असं वाटतं.
आणि ही जमिनी क्षारपड होण्याचा पण धोका असतो ना?
बरोबर, क्षारपड जमिनीची समस्या पण वाढत आहे. त्यामुळे इथलं आव्हान पयोष्णीसारखं नैसर्गिक पुनरुज्जीवनाचं नाहीये.
तर मग कसला आहे?
इथे आव्हान आहे व्यवस्थापनाचं. जे पाणी उपलब्ध आहे त्याचं योग्य नियोजन करणं, ते जपून वापरणं.
आणि हो, तुम्ही लायगो प्रकल्पाबद्दल काहीतरी म्हणाला होतात.
हो, ती एक विशेष गोष्ट आहे. यात सिद्धेश्वर धरणाच्या जवळ लायगो इंडिया म्हणजे गुरुत्वीय लहरींचा अभ्यास करणारा जगातला एक महत्वाचा वैज्ञानिक प्रकल्प उभा राहतोय.
अरे वा!
आणि धरणांमुळे जी वीज, पाणी, रस्ते अशी पायाभूत सुविधा तयार झाली, त्याचा फायदा या प्रकल्पालाही मिळतो आहे.
म्हणजे बघा, दोन्ही नद्या किती वेगळ्या. पयोष्णीच्या खोऱ्यात काळी कसदार जमीन, कापूस, ज्वारी, पण नदी संकटात.
हम्म.
आणि दक्षिण पूर्णेकडे धरणांमुळे बागायती शेती, ऊस, केळी समृद्धी, पण व्यवस्थापनाचे प्रश्न.
अगदी.
शहरंसुद्धा दोन्ही काठांवर आहेत, पण पयोष्णी काठची शहरं जसं मलकापूर ती नैसर्गिक प्रवाहावर अवलंबून आहेत, तर दक्षिण पूर्णेच्या खोऱ्यातली परभणी, हिंगोली ही शहरं धरणांच्या नियंत्रित पाण्यावर जास्त अवलंबून आहेत.
हं. म्हणूनच त्यांच्या संवर्धनाच्या गरजा पण वेगवेगळ्या असणार.
नक्कीच. पयोष्णीला गरज आहे नैसर्गिक पुनरुज्जीवनाची, वनीकरणाची, प्रदूषण नियंत्रणाची, तिचं मूळ स्वरूप टिकवण्याची.
आणि दक्षिण पूर्णेसाठी? तिच्यासाठी महत्वाचं आहे धरणांचं व्यवस्थापन, गाळ काढणं, पाण्याचा थेंब न थेंब वाचवणं आणि जमिनीची काळजी घेणं.
म्हणजे चला जाणू या नदीला सारखी जी अभियानं चालतात त्यांना पण हा फरक लक्षात घ्यावा लागेल.
बरोबर. एकच उपाय दोन्हीकडे चालणार नाही. प्रत्येक नदीची गरज वेगळी आहे.
तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट झालं की पूर्णा नाव एक असलं तरी ह्या दोन नद्या म्हणजे दोन पूर्णपणे भिन्न जग आहेत.
हो, एकीकडे पयोष्णी पूर्णा, जिच्याकडे प्राचीन वारसा आहे, पण ती आज अस्तित्वासाठी झगडती आहे.
आणि दुसरीकडे दक्षिण पूर्णा, जी मराठवाड्याची भाग्यरेखा ठरलीय, पण तिच्यासमोर अभियांत्रिकी आणि व्यवस्थापनाची नवी आव्हानं आहेत.
आणि म्हणूनच मला वाटतं भविष्यात आपण जेव्हा जलव्यवस्थापनाचा किंवा नदी संवर्धनाचा विचार करू, तेव्हा फक्त नावावर न जाता प्रत्येक नदीखोऱ्याची स्वतःची अशी वेगळी ओळख, तिथलं पर्यावरण, तिथल्या समाजाच्या गरजा हे सगळं लक्षात घेऊनच आपल्याला धोरणं आखावी लागतील.
हम्म. म्हणजे एकात्मिक पण प्रदेश विशिष्ट दृष्टिकोन हवा.
अगदी. हा विचार करणं खूप महत्वाचं आहे.